मंडळी नमस्कार. उदर व्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरु कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी. मंडळी, नांदेडपासून 100 किलोमीटर अंतरावर साधारण नृसिंह सरस्वती महाराजांच्या श्री गुरुचरित्रामध्ये जिथं 13वा व 14वा अध्याय घडला ते हे गोदावरी नदीच्या काठाचं हे श्री दत्त मंदिर, स्वयंभूस्थान आणि महाराजांची ध्यान गुहा देखील इथंच आहे. आपण आधी स्वयंभू दत्त महाराजांचं दर्शन घेऊ. इथं औदुंबर वृक्ष आहे. महाराज जे ह्या बासरच्या ह्या नदीकाठाला जिथं तपाला बसायचे ते हे ठिकाण आणि तिथलं हे दत्त मंदिर आहे. सायंदेवांची भेट पहिल्यांदा या गोदावरी नदीत काठीत झाली. श्री गुरुदेव दत्त दत्त. श्री गुरुदेव दत्त. मंडळी, इथं ध्यान गुहा आहे, तिथं आपण आता आत जातोय.
ते मला सांग.